तर आज आम्ही गेलो होतो dongargan ला आणि तिथं ना एक भुयार आहे. त्या भुयारामधून कुठून पाणी येतं ना काहीच कळत नाही. असं म्हणतात की श्रीरामांनी इथं बाण मारलेला आहे, तेव्हापासून इथं पाणी येतच राहतं आणि तिथलचे दगड खूप जास्त शेवाळलेले आहेत. कुणी पण सहजासहजी पडू शकतं. तर ना इथे महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, मी आहे पूजा आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज आम्हाला दोघांना पण सुट्टी होती. मग हे बोलले की चला आपण कुठेतरी फिरायला जाऊ. अगोदर जरा लांबच जायचं होतं, पण हे बोलले की नको पाऊस येतोय, तर ना आपण जवळ जाऊ कुठेतरी. मग dongargan ठरवलं आम्ही, dongargan ला जायचं ठरवलं होतं इथं सकाळी. तर 2 वाजेपर्यंत आमचं सगळं आवरलं होतं घरातलं काम. थोडंसं बाहेर पण जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, मग तिकडं जाऊन आलो आणि ना इकडं आता चाललो होतो आम्ही dongargan ला जाण्यासाठी. तर ना dongargan हे ना अहिल्यानगरपासून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप छान आहे फिरायला पण. तिथं नावातच सर्व काही आहे, dongargan नावच छान आहे. तसं तिथं पण खूप छान लोकेशन आहे फिरण्यासाठी. जर तुम्ही ना अहिल्यानगरच्या जवळ राहत असाल तर नक्की तुम्ही पण एकदा फिरायला या आणि तुम्हाला खूप छान वाटेल तिथे. आणि ना आता आम्ही इथं आलो होतो, तर हे ना गाव आहे गड मांजरसुंबा म्हणून असं. तर तिथलचं पण अजून एक लोकेशन आहे, तिथं पण आम्हाला जायचं होतं. अगोदर dongargan ला जायचंय आणि नंतर ह्या डोंगरावरती जायचंय, समोर दिसतोय तो. तिथं पण खूप छान आहे बघण्यासारखं. त्यामुळंच यांच्या अगोदर मित्र गेलेले आहेत तिथं ना, त्यांनी सांगितलं होतं यांना, आम्हाला काही माहितीच नव्हतं. मग हे बोलले आपण पण जाऊ, खूप उंच आहे पण ठीक आहे म्हणलं जाऊन येऊ. आणि त्यानंतर ना आम्हाला ना गोरक्षनाथ गडावर पण जायचं होतं. तर सगळ्यात अगोदर निघालो होतो आम्ही इथं याला जायला आता. आणि रस्त्याने बघू शकता हा मूग किती आलेला आहे आणि शेंगा पण आलेल्या आहेत तोडायला. मी जेव्हा गावाकडं असायचे ना तेव्हा मी का तोडलेल्या आहे शेंगा आणि रानातलं पण काम केलेलं आहे सर्व काही. आता इकडं आल्यापासून काही नाही केलं, गेल्यावर करत असते कधी-कधी, पण एवढं नाही. पहिले जसे करायचे ना तसं आता नाही करत. जेव्हापासून आम्ही नगरला राहायला आलो ना तेव्हापासून खूप जास्त वेगळं झालंय माझ्या लाईफमध्ये आणि छान झालंय. गावाकडे जर राहिले असते ना तर मी काहीच म्हणजे काहीच नसते. शेतातच काम करत राहिले असते. म्हणजे ठीक आहे, ते पण हे नाही वाईट नाही आहे, म्हणजे चांगलंच आहे, पण समजू शकता तुम्ही इकडं आल्यावरती थोडंसं फिरणं हे ते, पण गावाकडे राहिल्यावर असं नाही होत काही. तर आता आलो होतो आम्ही इथं dongargan ला आणि इथलची यात्रा पण आहे आता तिसऱ्या सोमवारी. तर इथं खूप जास्त दुकानं लागल्या होत्या, अजून एवढ्या नाही लागल्या. आता बघू शकता तुम्ही तिसऱ्या सोमवारी इथलची यात्रा असते ना, खूप जास्त गर्दी असते. मग त्याच्यामुळे आम्ही अगोदरच आलो असतो. गर्दी असली ना तर दर्शन पण होत नाही देवाचं, म्हणून अगोदरच जाऊन दर्शन करून घ्यावं म्हणलं. तर आज ना इथे अभिषेक पण होता कोणाचा तरी. आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा अभिषेकच चालू होता. मग गेलो, दर्शन वगैरे झालं आणि इथं एक ना कुंड आहे समोर, देवाच्या समोर. तिथं ना त्यामध्ये पैसा गेला ना त्या होलमध्ये तर ना आपली कोणती पण इच्छा पूर्ण होते. पण आम्ही आम्ही प्रयत्न नाही केला, असं काही आम्ही प्रयत्न कधीच करत नाही. जर नाही गेला तर ते किती जीवाला घोर, गेला नाही गेला नाही म्हणून असं. त्यामुळे काही प्रयत्नच करायचे नाही असं. जे आपल्या नशिबामध्ये आहे ते तर होणारच आहे शेवटी.
त्यापुढे आपण काही करू शकत नाही. आणि आम्ही जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो ना, तर ना आम्ही याआधी पण 2-3 वेळा आलेलो आहे इथे आणि मागच्या वेळेस माझ्या मैत्रिणींसोबत आलेलो होतो इथं. तर माझी एक मैत्रिणीचा ना ह्या होलमध्ये सिक्का गेलेला आणि ती इतकी खुश झालेली खूप जास्त. बाकी कुणाचा नाही गेलेला. मी तर कधी ट्राय करतच नाही, कारण की नाही गेला तर मग नाही का परत आपल्यालाच वाईट वाटतं. त्यासाठी असं काही करायलाच नको. त्यानंतर दर्शनं झाले आमचे आणि आता आम्ही ना वरती चप्पल सोडल्या होत्या. परत आम्हाला वरती जायचं होतं चप्पल ते आणायला आणि इकडं डोंगरावरती जायचं होतं आणि त्या भुयारामध्ये पण जायचं होतं. तर तिथं ना खूप जास्त शेवाळलेलं होतं. समजवत होते जाताना की हळू-हळू जा म्हणून. आणि मागच्या वेळेस जेव्हा आलेले ना मी तिथं खूप जास्त पडलेले जोरात आणि त्यामुळेच ना आमचे हे ना मला जास्त जपून नेत होते, हातालाच धरून नेत होते डायरेक्ट. इथं ना मकाचे कणीस, भेळ वगैरे विकायला होती, म्हणजे हे पण होते खिरे वगैरे आणि खूप जास्त लोकं नव्हते एवढे. जर जेव्हा यात्रा असते ना तेव्हा खूप जास्त गर्दी असते इथे. तर आता इथं ना शेजारीच कृष्ण भगवंताचं मंदिर आहे. तर तिथं दर्शन घेतलं आणि चप्पल वगैरे घेऊन आम्ही आता निघालो होतो तिकडं डोंगरावरती जाण्यास आणि इथं सगळे ते काढत होते. इथं आलो आम्ही, कणीस पण घेतलं होतं, पण त्याचा व्हिडिओ ना कुठं गेला ना ते काही कळलंच नाही मला. मग कणीस खाल्ला आम्ही आणि त्यानंतर गेलो होतो भुयारामध्ये खाली. हातालाच धरून गेलो होतो डायरेक्ट. मी तर एवढं उंच हील घालून गेले होते ना, तर अजिबात चालता येत नव्हतं मला. मग तसंच गेले कसं तरी. आणि इकडं ना खूप जास्त बायका आल्या होत्या. बघू शकता तुम्ही पुढे किती बाया आलेल्या आहेत दर्शनाला. आणि इथं ना पुढं शूट पण करत होते. म्हणजे ना हे होतं, प्री वेडिंग चालू होतं कुणाचं तरी आणि खालून लोक येत होते. इकडंच आहे ते भुयार, आता आम्ही तिकडंच जाणार आहोत. तर इथं हे बघा, बघू शकता तुम्ही. इथं ना असं म्हणतात की श्रीरामाने बाण मारलेला आहे आणि इथून ना अजून सुद्धा पाणी येत आहे. ते पाणी कधीही संपत नाही. म्हणजे उन्हाळा असला ना तरी पण इथं पाणी येतच राहतं. असंच नाही की पावसाळ्यातच येतं. आणि आतमध्ये ना खूप जास्त शेवाळलेलं आहे. म्हणजे कुणाचा पण पाय घसरू शकतो. मागच्या वेळेस मी इथंच पडलेली ह्याच ठिकाणी, जेव्हा आम्ही मैत्रिणी-मैत्रिणी आलो होतो फिरायला तेव्हा. तर ना हे ना शूट घेत होते व्हिडिओ आणि मी ना पुढं चालले होते. मला बोलले की हळूहळू जा, नाहीतर पडशील, डायरेक्ट डोकं बिकच फुटेल इथं जर पडली ना. तरी मी हळूहळू, एकदम हळूहळू जात होते आतमध्ये. मग आमच्या अगोदर ना खूप जास्त लोक जात होते. एकट्याला जायला इकडं भीतीच वाटेल, कोणीतरी सोबत पाहिजेच. कारण की एवढं भयानक होतं आतमध्ये गेल्यावरती, भीतीच वाटत होती. काही दिसत पण नव्हतं. मी तर टॉर्च लावत होते मोबाईलचा, पण हे बोलले मोबाईलच्या नादात पडशील, त्यामुळं काही लावू नको. पण मी कशाची ऐकते, लावला शेवटी टॉर्च. म्हणलं नको काही यायला पायाखाली. तिथं ना डवणे पण होते खाली नाही का, डवणे कळतात ना, पैसे डवणे जे शेतामध्ये असतात ते पण होते. मला ना खूप जास्त चिडचिड होत होती पायांना, पण चालले होते आता काही नाही, देवाचं दर्शन घ्यायचं आहे इथं पुढं गेल्यावरती. आणि हे पाणी बघू शकता तुम्ही, सारखं येतच राहते आणि खूप जास्त शेवाळलेलं आहे. असं ना खूप जास्त टेकून टेकून पाय चालावं लागत होतं, नाहीतर घसरलं ना तर जास्त गेमच होऊन जाईल माझा तर. हे तर मागून व्हिडिओ शूट करत होते आणि मी चालले होते पुढं. मग आलो आम्ही इथं पाय हे अगोदर हे समोरचे आमचे गेले होते लोकं. मग त्यांनी पाय ते धुतले. मग आम्ही गेलो आणि त्यानंतर मी माझे पाय धुतले आणि यांचे पण धुतले. त्यानंतर परत रिटर्न निघालो होतो आम्ही इथं वापस जायला. आता बाहेर जायचं होतं आम्हाला, तर परत मग मी टॉर्च लावला आणि बाहेर गेलो आम्ही. त्यानंतर आता वरती जायचं होतं आम्हाला फोटोशूट करायला आणि वरती पण ना हे म्हणजे मंदिर आहे एक महादेवाचं. तिथं पण गेलो होतो पाय पडायला. तिथलचा व्हिडिओ नाही घेतला मी, तिथं खूप जास्त गर्दी होती. मग तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर वरती जायचं होतं डोंगरावरती फोटो काढायला. आणि एवढं हिरवळ नाहीये कारण की पाऊसच नाहीये इकडं. आता सध्या पावसाची खूप जास्त गरज आहे. इथं पडले होते मी आत्ता, पण ना वाचले. हे मला खूप जास्त ओरडले तिथं, पण मी आवाज कट केला. मी आत्ता घसरलेच होते तिथं, खूप भयानक. आणि हे आहे ते आतमधलं ते म्हणजे आत नाही का तिथं बाण मारलेला आहे ते ठिकाण आहे हे. ते नंतरून व्हिडिओ पडला इथे माझ्याकडून. आणि इथं पाणी येतच राहतंय, बघू शकता. पावसाळा असो उन्हाळा असो तरी पाणी येतच राहतंय इथं. आणि मग आम्ही आता बाहेर निघलो होतो ना तिथं, तर मग चप्पल वगैरे घातली आणि गेलो वरती दर्शन घेण्यासाठी. वरती पण खूप जास्त गर्दी होती. व्हिडिओ काही एवढं शूट केलाच नाही मी आणि चाललो होतो मग आता. आणि हो, श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला वेळ भेटला तर नक्की या या मंदिरामध्ये आणि या भुयारामध्ये यायला अजिबात विसरू नका. तर इथे ना साईडलाच एक धबधबा आहे, पण तिकडे ना कुणाला जाऊ देत नाही. मागच्या वेळी ना एका म्हणजे एक घटना घडलेली आहे तिथे. म्हणजे एक मुलगा होता ना, तो पोहता पोहता तिथून पडला होता घसरून आणि तो म्हणजे वारला होता, म्हणजे हे झाला होता, ते एक्सपायर झाला होता. तर तेव्हापासून ना तिथं कोणालाही जाऊ देत नाहीये. तिथं खूप छान आहे धबधबा पाहण्यासारखा, पण आता तिकडं नाही जायचं आम्हाला. इथूनच आम्ही वापस चाललो होतो. इकडं मागच आहे भुयाराच्या इकडे. आता इथं आम्ही वरती चाललो होतो महादेवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि इथं ना मागच्या वेळी आम्ही व्हिडिओ काढलेला आहे मैत्रिणींसोबत, खूप छान आलेला आहे. तो आता मी सध्या नाही आहे, इंस्टाग्रामवरती असेल माझ्या, याच्यावरती नाही आहे, कारण की ना मी आत्ताच यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. जेमतेम 3 महिने झालेले आहे यूट्यूब चॅनल चालू करून, पण ना अजून 200 पण सबस्क्रायबर झालेले नाही आहेत. तर ना तुम्ही जेवढे पण व्हिडिओ पाहताय पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, का तर ना यापुढे खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत तुमच्यासाठी. जर तुम्ही अहिल्यानगरच्या आसपास राहायला असाल ना तर तुमच्यासाठी खूप छान फिरण्याचे याचे त्याचे व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आता आम्ही चाललो होतो इथं वरती, दर्शन वगैरे घेऊन आलो खालून. तिथं शूट नाही केलं मी, खूप जास्त गर्दी होती तिथं आणि ते काकांना म्हणजे मोबाईल हे करू देत नव्हते. तर ना आता तिथून निघालो होतो आम्ही आणि त्यानंतर मग इथं आईस्क्रीम घेतली होती नट्सवाली, मला ना खूप जास्त आवडते. मग गाडी उभा केली आणि आम्ही दोघांनी पण खाल्ली. त्यानंतर ना हा समोर जो डोंगर दिसतोय ना तिकडे जायचं आहे आम्हाला. तर ना मी माझ्या मिस्टरांना विचारलं तर ते बोलले दावल मलिक बाबा आहे ना त्यांचं काहीतरी आहे तिथे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.